श्री महालक्ष्मी महात्म्य. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शङ्खचक्रगदाहस्ते महालक्ष्मी नमोऽस्तु ते. नमस्त गरुडारूढे कोलासुरभयङ्करी, कुमारी वैष्णवी ब्राह्मी महालक्ष्मी नमोऽस्तु ते. प्रथम वंदितो श्री गजाननाशी, जो नाशी विघ्नराशी, सद्भावे त्याच्या चरणांशी, कृपा भाकितो ग्रंथसिद्ध्यर्थ. कार्यारंभी गणेशाचे पूजन स्मरण, विघ्नाचे होई हरण, आणि कार्यसिद्धी जाण होतसे निश्चये. माझिये अंतरी वसावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक शून्यास वदवावे कृपा कटाक्षे. आता नमन माझे श्री शारदेशी, जी सर्व विद्याची स्वामिनी, ब्रह्मादिकांची जननी, प्रणवरूपिणी जगन्माता. व्यास वाल्मिक तुकाराम ज्ञानेश्वर भगवंताचे अवतार, ज्यांचे अवतार कार्य थोर, त्यासी नमितो अत्यादरे. स्वामी समर्थ दत्तावतार, भक्त कार्यार्थ झाला भूवर, त्यांचे स्मरण करता वरचेवर भक्तोद्धार होतसे. माझे साष्टांग नमन त्यांचे चरणी, कृपा करोनी चालावी लेखणी. ऐशी करीतो विनवणी लक्ष्मी महात्म्य वर्णावया. आता महात्म्य वर्णावयास, शरण तिच्या चरणास, वंदितो स्फूर्ती देण्यास, महात्म्य गावे म्हणून. जय जय जगज्जननी तू भवभयहरिणी, भक्तांची संकटतारिणी, तुझ वंदितो मनोभावे. अनेक अवतार धरून तू केलेस भक्तपालन, आणि दुष्टांचे संहरण, म्हणून सुखनिधान आम्हाशी. तू सकळ जगाची माता, चराचरावर तुझी सत्ता, भक्तावरी माया सर्वथा, आम्हा लागी प्रसन्न हो. तू अनंत, तुझी नामे अनंत, त्यातून आठवून काही एक, प्रार्थना तुझसी करीतसे.
लक्ष्मी लज्जे महाविद्ये श्रद्धे पुष्टी स्वधे ध्रुवे. महारात्री महामाये नारायणी नमोस्तुते. मेघे सरस्वती वरे भूती बाभ्रवितामसी नीयते त्वं प्रसीदेशे नारायणी नमोस्तुते. पूर्वी मार्कंडेय मुनींनी शिष्यांस जी कथन केली, सुतांनी शौनकास कथिली, तीच अनुवादिली कथा येथ. महालक्ष्मीचे महात्म्य पुण्यफलद पद्मपुराणात वर्णन केले आहे आवर्जून, सारांश त्याचा हा असे. पूर्वी द्वापारयुगा माझारी पवित्र सौराष्ट्र भूमीवरी जे कथा घडली अवनीवरी तीचा आता श्रवण करी. त्या सौराष्ट्र राज्यावरी राजा भद्रश्रवा राज्य करी, शूरवीर कीर्तिमंत समुद्रस्वामी तो होता. त्यासी वेदाचे ज्ञान होते, प्रजाहितात लक्ष होते, संत ब्राह्मण संतोषते केले त्याने. त्याची पत्नी सुरतचंद्रिका लाखात सुलक्षणी असे, अष्टपुत्रा पतिव्रता वैभवी नांदतसे. राणीस होते पुत्र सात, वरी कन्या एक श्यामबाला नामक अत्यंत भाविकती. एकदा काय झाले, महालक्ष्मीच्या मनात आले तिच्या राज्यात जावे, आठवण आहे का पहावे पूर्वजन्मीची, राजवैभव वाढवावे, प्रजेत ते पोहोचवावे, म्हणून राजास द्यावे कृपादान. गरिबावरी करता कृपा तोच खाईल एकटा, इतरे जनांस वाटा कैसा मिळे. म्हणून लक्ष्मीने काय केले, आपले रूप पालटले, म्हातारीचे रूप घेतले, चाले काठी टेकीत. दीनपणे राजद्वारी पोचली, तोच एक दासी आली, कोणास भेटण्या आली विचारी तीस, काय तुझे नाव आहे, कोण तुझे पती असती, कोण्या गावे करिशी वसती, काम काय आहे. वृद्धा म्हणे माझे नाव कमला, भुवनेश पती मजला, द्वारकेत असते वस्तीला, राणीस भेटणे असे. तुझ्या राणीस ओळखते, लक्ष्मी कृपे वैभव भोगते, काय लक्ष्मीस स्मरते, पाहण्यास आले मी. राणी रमली महालात, मैत्रिणीच्या समवेत, आपुल्या निरोपे येईल क्रोधात, जाय परतोनी म्हणे दासी. वृद्धा म्हणे दासीला, ऐकतिच्या पूर्ववृत्ता, दारिद्र्य जाऊनी ऐश्वर्यमत्ता कैशी आली.
राणीला गर्व झाला दिसे, श्रीमंतीने लाविले पिसे, गरिबा भेटण्या न दिसे एकही पळ. धुंदी चढली वैभवाची, उतरले पाहिजे साची, हीच प्रजा कल्याणाची वाट दिसे. पूर्वजन्मीचे विसरली, लक्ष्मीने कृपा केली, दरिद्र्यातून वर आली, राजवैभव भोगिते. पूर्वजन्मीची वैश्यपत्नी दारिद्र्ये गेली गांजोनी, पती पत्नी नित्य भांडोनी, संसार सुखांचवले. पती मारहाण करी, नित्य संतापे भाष्य करी, पत्नी मनी विचार करी, धन जवळ करावे. घर सोडोनी जाण, गेली वनात निघोन, तेथे कष्ट दशा दारुण, वणवण फिरता भोगितसे. कंटक रुतती पायात, अश्रू दाटती नेत्रात, घास नसे पोटात, ब्रह्मांड आठवे. बसली एका दगडावर, रुदन करी अपार, नेत्री संततधार अश्रूची होती. लक्ष्मी देवीस करुणा आली, तेथ ती प्रकटली, धीर देऊनी वदली, चिंता न करी बाळे. तिला लक्ष्मी व्रत सांगितले, सुखसंपत्ती आशीर्वाद दिले, कळवळ्याने वाचविले तिजला. मार्गशीर्ष महिन्यात प्रति गुरुवारी अखंडित, निष्ठा ठेवून मनात, व्रतन उद्यापन केले तिने. त्या व्रताच्या प्रभावाने लक्ष्मी मातेच्या कृपेने, वैश्यगृह विपुल धनाने गेले भरून. दैन्य दुःखे पळाली, भांडणे ती संपली, सुखे उभी राहिली पुढे आत जोडोनी. मग लक्ष्मीचे व्रताचरण अखंड केले धारण, वर्षानुवर्षे पालन मनोभावे करीतसे. आयु मर्यादा संपता ते गेले लक्ष्मी लोकां, जितुके वर्षे आचरिले व्रता, तितकी सहस्त्र वर्षे सुखे राहिले तेथे. त्या पुण्ये पुढले जन्मी वैश्यपत्नी झाली राणी, वैभवविलास भोगुनी अहंकार प्रवर्तला. उतली आणि मातली घेतला वसा विसरली, आठवण देण्यास तिला भली येणे हे जाहले असे. असो कर्मगती गहन तिला व्रताचे विस्मरण, बोलण्यास तिला नाही क्षण मी जाते. दासी म्हणे आजीबाई थांबा, मलाही लक्ष्मी व्रत सांगा, मीही करेन मले सांगा, दारिद्र्य दुःखे पडले मी.
उतशील आणि मातशील घेतला वसा टाकशील, धनसंपदा येता वर्तशील अहंकारे. तसे होणार नाही शब्दाला जागे न मी, श्रद्धापूर्वक नमते मी माते कथी आता. लक्ष्मी हृदा रूप नारी, वचने प्रसन्न दासीवरी, व्रताची महती सारी कथन करी संक्षेपे. मासा माझी मार्गशीर्ष त्यास असे ईश्वरी अंश, सुयोग लक्ष्मी व्रतास श्रेष्ठ सर्वी मानला. मार्गशीर्षी प्रथम गुरुवार आरंभ करावे व्रत हे थोर, प्रत्येक गुरुवारी महिनाभर नेमे पूजा करावी. पहाटे करावे स्नान, निर्मळ असावे तन मन, जागा गोमये सारवून पाटवा चौरंग मांडावा. फरशी असता नको सारवण, घ्यावे फडक्याने पुसून, मग चौरंग ठेवून त्यावरी धान्य राशी ठेवावी. गहू अथवा तांदूळ रास असावे वर्तुळ, त्यावर ठेवावा कलश आत जल असावे. त्या माझी पैसा सुपारी ध्रुवा तैसा त्यात घाली, हळद कुंकू बोटे ओढावी आठ दिशांनी कळशावरी. पंचवृक्षाचे ढाळे घ्यावे, सर्व बाजूनी कलशात रचावे, रंगवल्लीने करावे सुशोभन. चौरंगावरी देठाची दोन पाने, त्यावर सुपारी नाणे, शेजारी मुठभर तांदूळ दाणे, त्यावर सुपारी गणपती स्थापावा. देवीचे चित्र साजिरे कलशाजवळ ठेवावे, तैसेच लक्ष्मी यंत्रही असावे त्याजवळी. धातूची मूर्ती असल्यावर चित्राची नाही जरूर, पूजेस आता सत्वर लागावे. समयी निरांजन उद्बत्ती प्रज्वलित करावी, वडील माणसे नमस्कारावी पूजेपूर्वी. प्रथम आचमन करावे, विड्यावर पाणी सोडावे, श्री गणपतीस पूजावे निर्विघ्नतेसाठी. फुले तुळशी घेऊन त्याने जलसिंचन करून लक्ष्मी देवी पूजावी. मूर्ती असल्यास पूजेत स्नान घालावे ताम्हनात, मग पुसोनी त्वरित चौरंगावरी ठेवावी. हळद कुंकू आदी वाहून सुगंधी पुष्पे अर्पून धूप निरांजन ओवाळून फलनैवेद्य दाखवावा. सकर्पूर तांबूल अर्पावा, मनीच्या इच्छा पुरविण्यास देवीस विनवावे. बसोनी पाटावर सत्वर व्रतकथा वाचावी सुंदर, त्यावर महात्मा पोती मनोहर दूध फळे नैवेद्य अर्पावा.
मग वाचावे महालक्ष्मी नमनाष्टक, सर्व सिद्धिदायक पूर्णपणे वरदायक भक्तांसी. मग निरांजन उजळावे, उदबत्ती कर्पूर लावावे, आरतीसी करावे मनोभावे. आरती झाल्यावरी मनोभावे प्रार्थना करावी, माते मान्य करी यथाशक्ती पूजाही. काही चूक असल्यास माते घेई पदरात, निष्ठाभाव आहे मनात हे जाणूनी. आमुचे घरी अखंड राहावे, दारिद्र्य दुःख निवारावे, संतती संपत्तीने भरावे घर आमुचे. सुख शांती असावी, तुझे नामी मती राहावी, चिंती कृतज्ञता राहावी सदोदित. मनोभावे करिता प्रार्थना, आईस येते करुणा, ठेवावे मनी वचना आणि प्रार्थावे. दिवसा उपवास करावा, दुग्ध फलाहार घ्यावा, रात्री मिष्टान्न नैवेद्य दाखवावा. आरतीचे वेळी गोग्रास नैवेद्य काढावा, तो गाईस घालावा आपल्या सोयीने. सुवासिनी ब्राह्मण उद्यापनी भोजन दक्षिणादान देऊन संतुष्ट करावे. त्यानंतर आपण घेऊन प्रसादाचे पान करावे प्रसाद भोजन नामपूर्वक. दुसरे दिवशी स्नानोत्तर घेऊनी दूध साखर नैवेद्यानंतर पूजा विसर्जन करावी. कलशातील जल सर्व तुळशीत करावे विसर्जन. पाच पर्ण फांद्या घेऊन निघावे. त्या घरात ठेवाव्या पाच ठिकाणी आणि यावे पूजास्थानी. हळद कुंकू अक्षता दोनदा वाहुनी नमस्कार करावा. मार्गशीर्षातील सर्व गुरुवारी पूजन ऐसे करी शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. उद्यापनाचे दिवशी पूजा आरती करोनी सात कुमारी अथवा सुवासिनी यांची पाचारावे. त्यांना आसन द्यावे, हळद कुंकू लावावे, महालक्ष्मी म्हणून नमस्कारावे. एक एक फळनी हे महात्म्य देऊनी. वृद्धा एवढे बोलून वेगे निघाली जाण. दासी म्हणे आई एक क्षण थांब, निरोप देते राणीस. निरोप मिळता राणीला क्रोध निवार झाला. येऊन म्हणे तू कोण थेरडे, आली कशास इकडे? वृद्धा म्हणे माजलीस उन्मत्तपणे वागलीस, पूर्वस्थिती आठव. आजच्या शुभदिनी करून एका स्त्रीची हेटाळणी, विपत्ती घेतलीस ओढूनी भोगावे लागेल.
शापवाणी ऐकून राणी गेली संतापून आणि धक्काबुक्की करून वृद्धेस तिने अवमानिले. महालक्ष्मी वेगे निघाली जाण, श्यामबाला तो समोरून येती झाली जाण, दैव भले म्हणून. ती गेली होती उद्यानात मैत्रिणीच्या समवेत, त्याच वेळी राजमहालात घटना ही घडली असे. श्यामबालेने वंदन करून आपली दिली ओळख करून, मग वृद्धेने घडले वर्तमान कथन केले तिजसी. श्यामबाला दुःखी झाली, तिने विनये क्षमा यांचिली, कारुण्ये माय हे लावली, म्हणे तुझे कल्याण होईल. सुखसंपन्नता यावी, वैभव कीर्ती लाभावी, विनयशील संतती व्हावी, म्हणून त्वा व्रत हे करावे. महालक्ष्मीने तिजसी सांगितले ह्या व्रतासी आणि म्हटले सुख शांती कुटुंबी नांदेल, संकल्प सिद्धीस जातील, समृद्धी भाग्य येतील, पद्मावतीच्या कृपेने जाण संपूर्ण कल्याण होईल. मार्गशीर्ष महिन्यातला तोच होता गुरुवार पहिला, श्यामबाला करून उपवासाला पूजन करी त्या दिनी. शेवटचे गुरुवारी ती उद्यापन करी, प्रसन्न झाली महालक्ष्मी तिजवरी. इच्छा मनातली सारी पूर्ण झाली लवकरी, लक्ष्मी प्रभावास नाही सरी हेच खरे. कीर्तिमंत राजा सिद्धेश्वर त्याचा सुपुत्र मालाधर, श्यामबालेस अनुरूपवर विवाहमंगल जाहला. लक्ष्मीचा वरदहस्त लाभला राजैश्वर्यात श्यामबाला, परीन सोडले नम्रतेला भाग्यवान खरीच ती. महालक्ष्मीच्या अवकृपेने भद्रश्रवाचे राज्य गेले, ऐश्वर्य सारे नष्ट झाले, दरिद्री झाले दोघेही. आधी दशा मग अवदशा नंतर अन्नान्नदशा झाली त्यांची. सुरतचंद्रिका मग पतीस म्हणे जाऊन भेटावे श्यामबालेस, सांगावे आपुला दुर्दशेस समजावुनी. जावई आपुला धनवान राखाया आपुला मान, धनसहाय्य देईल महान संकट टळण्या. भद्रश्रवा जरी स्वाभिमानी तरी परिस्थिती जाणोनी, जावयाचे राज्या लागोनी प्रयाण करिता जाहला. तळ्याकाठी राजा बसला, तो होता थकलेला, विश्रांतीसाठी टेकला तो दासी आल्या काही पाणी नेण्यास. राजाकडे दृष्टी गेली, विनये चौकशी केली, राजाची ओळख पटली, भेटण्यास स्वारी आली श्यामबालेस.
दासी गेली लगबगीने, श्यामबालेस कथन केले, पिताश्रीचे आगमन झाले आपुले राज्यात. अत्यांदरे वडिलांस श्यामबालेने राजमालास आणून गौरविले वस्त्रालंकारे. अल्पकाळ तेथे राहून आपली व्यथा कथन करून तिचे वैभव पाहून राजा म्हणे निघतो आता. राजा निघता तेथून मालाधरे दिला भरून हंडा सुवर्ण मोहरानी. संगे दिले नोकर. मग राजा निघाला सत्वर, चंद्रिकेस भेटण्याधीर वेगे चाले. पाहता राणीने राजास हर्ष झाला मनास, हंडा पाहता उल्हास मनी दाटे. राजाने भेट कथन करून हंडा दाविला उघडून, कौतुके पाहे डोकावून तो आत काळे कोळसे. राजा राणी भांभावली, काय लिहिले आहे कपाळी, भद्रश्रवाश्रू ढाळी दुःख नावरे दोघांना. मुलीविषयी अढी मनात, परंतु जाणे तिच्या राज्यात मदतीचा मिळेल हात आशा मोठी. म्हणून दुःख आवरून राणीने केले गमन, आली तिच्या राज्या लागून लेकीस भेटावया. आली नदी तीरास, पाय उचलेना पुढे जाण्यास, मिटूनी आपल्या नेत्रास बसती झाली. एकादशीने देखिले श्यामबालेस कथन केले, मातेने थकुनी नेत्र मिटले, बैसलीसे नदी तीरी. सत्वरी निघाले घेऊनी रथ, वेगे चाले वाटे लांब पथ. सत्वर उतरून तेथ वंदिले मातेस. बसवून रथात आणिली राजमहालात, स्नान घालून त्वरित वस्त्रालंकार दिदले. तो होता शेवटचा गुरुवार, मार्गशीर्ष महिना खरोखर, मनोभावे मनोहर पूजा करी श्यामबाला. श्यामबाला मस्तक लववी, अति आदरे वंदन करी, पूर्वजन्मस्थिती जागी करी सुरत चंद्रिकेस. माथा लववी परोपरी, लक्ष्मी व्रत पुन्हा आचरी, राहुनी लेकीचे घरी करी उद्यापन. लक्ष्मी होता पुन्हा प्रसन्न, स्थिती पालटे परिपूर्ण, आनंदे फुलले मन लक्ष्मी कृपेने. मालाधरास बुद्धी झाली, भद्रश्रवास बोलावयास भली, तो येताच मसलत सुजली, जिंकणे राज्य पुनरपी. मग झाले भीषण शत्रुसंगे रणकंदन, मग भद्रश्रवास सिंहासन पुनश्च प्राप्त होय.
राजधर्म पाळुनी नेटका, भद्रश्रवा जपे प्रजाहिता, प्रजा गौरवे राजसत्ता दुवा देती. राजाचे पुत्रही सात, परागंदा होते अज्ञात, ते सर्व परत राज्यात आले लक्ष्मी कृपे. श्यामबालाही भेटण्या आली, राजा राणी मनी धाली आनंदे. राणीच्या मनात किल्मिष एक सलत, हिने संकटकालात कोळसे दिले. म्हणून राणी नच संभासी तरी, श्यामबाला संतोषी राहिली अल्पमुक्कामे. मग निघता घरी तोच हंडा मिठाने भरी, घेऊन गेली घरी आपुल्या समवेत. घरी पोहोचल्यावर प्रश्न करी मालाधर, माहेर भेट आणली काय दाखवी. राजसा थांबा थोडे तरी, मग दाखविते सत्वरी, राज्याचे सार खरोखरी आणले आहे. सांगे आचार्यास स्वयंपाकरणी करण्यास, भोजनी घेता घासास अन्न बेचव वाटले. श्यामबालेने त्वरा करून सर्वा मीठ वाढिले पानातून, चवदार लागले सगळे अन्न, म्हणे राज्याचे सार हे. मग पतीस म्हणे प्रेमे, मीठ सौराष्ट्राचे सोने, राज्य पित्याचे सागरासम विशाल. अन्नास चव आणि मीठ, सेवक मिठासी जागती नित्य, मीठ खाता इमान जागते प्राण संकटी. राजा डोलवी मान, म्हणे ही इमानाची खूण, मनी जतन करी जाण सुनिश्चये. राजा राणीस लक्ष्मी पावली, दुस्थिती दुरावली, वैभवे पुन्हा सरसावली, व्रते करता लक्ष्मीच्या कृपेने. म्हणून लक्ष्मी देवीस सतत स्मरावे रात्रंदिवस, देईल तीच सौख्यास भावबळे पूजिता. हे महात्म जणू कल्पतरू, इच्छित लाभेल वरू, उतरेल पलपारू, व्रत मनोभावे आंचरिता. देशपांडे नामे कुळात, माधवसूत रंगनाथ, लक्ष्मी महात्म्य वदत लोकमंगल व्हावया. शके अठराशे अठरात फाल्गुन वद्य पक्षात लक्ष्मी महात्म्य समाप्तीस रंगपंचमीस आले असे. नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्रगदास्ते महालक्ष्मी नमोस्तुते. इति श्री महालक्ष्मी महात्म्यकथा संपूर्णम्.
आपल्या समर्पण मराठी चॅनलचा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब व शेअर करायला विसरू नका व नवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.